नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. रात्रीतून जबरदस्त असा पाऊस राहणार आहे रात्री उशिरापर्यंत आणि उद्यापासून स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता वाटते. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आताच सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कर्नाटकातून जास्त पावसाची शक्यता जास्त दाखवत आहे आणि इकडे गडचिरोली, कापसी ह्या परिसरातून सुद्धा, गोंदिया परिसरात सुद्धा ढगाळ वातावरणात पावसाची शक्यता जास्त दाखवत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात विचार करा की महाराष्ट्रात बघायला गेलं तर अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, <clears throat> Latur, Solapur, Akluj, इकडं सांगलीचा उत्तर भागातून, परत रत्नागिरी परिसर, सांगलीमध्ये बघायला गेलं तर खोची, जत, इकडे तासगाव परिसरामध्ये पावसाची शक्यता, जबरदस्त असा पावसाची शक्यता, विजेचा कडकडासह वादळी पाऊस आहे, तो रात्री उशिरापर्यंत चालणार आहे. सांगली, कुरुंदवाड परिसरात तेवढा पाऊस नाही आहे, पण इकडे कोल्हापूर साईडला सुद्धा रांगोळी वगैरे ह्या परिसरातून पावसाची शक्यता आता आहे. रत्नागिरी परत कोकणपट्टीत का नाही हलक्याशा पावसाची शक्यता मेघगर्जनेसह दाखवत आहे. राजापूर, रत्नागिरी परिसरामध्ये, कोल्हापूर परिसरामध्ये पावसाची शक्यता चांगली आहे. निपाणी भागातून चांगली आहे पावसाची शक्यता. ही रात्रभर उशिरापर्यंत टिकायसारखा पाऊस आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीडचा काही परिसर आणि नगरचा अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिकचा परिसर आणि इकडे दापोली, सातारा, सांगलीचा काही परिसर आणि सांगलीच्या पूर्व भागातून, दक्षिण भागातून थोडंसं, परत नांदेड आणि पुसाड ह्या भागातून पावसाची शक्यता रात्रीतून जास्त दाखवत आहे. उद्याचं पाहायला गेलं तर उद्या स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता जास्त, म्हणजे उद्या पावसाची शक्यता नाही आहे, पण स्थानिक वातावरण बनलं तर कोकणपट्टीत पावसाची शक्यता दाखवत आहे. कोकणपट्टीत म्हणजे रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग परिसरामध्ये गोव्यापर्यंत पावसाची शक्यता तिथं दाखवत आहे. कोल्हापूरपर्यंत तिथून पावसाची शक्यता शक्यतो नाही आहे. कर्नाटक भागातच पावसाची शक्यता आहे. उत्तर उर्वरित महाराष्ट्रात पावसाची कुठली शक्यता उद्या दाखवत नाही. आणि हवेची चक्रप्रणालीसुद्धा हे सांगते की बाबा कोरडे वारे म्हणजे उष्ण वाऱ्या व्हायला उद्या थोडीशी सुरुवात होणार आहे. उद्या थोडंसं तापमान नियंत्रणात राहील, पण तापमान वाढसुद्धा उद्या परवा दिवशीपासून होणार आहे. म्हणजे परवा दिवशीच्या आसपास तापमान वाढ होईल आणि 5 तारखेच्या दरम्यान 40-41 तापमान उत्तर महाराष्ट्रातून व्हायला सुरुवात होईल. तत्पूर्वी उद्याच्या भागात बघायला तर पावसाची शक्यता वाटत नाही. का तर वाऱ्याचा प्रभाव अधिक राहणार आहे सांगली परिसरातून, सांगली सातारा या परिसरातून वाऱ्याचा प्रभाव अधिक राहणार आहे आणि कोरडं वातावरण राहणार आहे. शक्यतो स्थानिक वातावरण बनलं तरच पावसाची शक्यता आहे, नसेल तर नाही. ते पण दक्षिण भागातून, <clears throat> उत्तर भागातून तेवढी काही शक्यता दाखवत नाही. फक्त वाऱ्याचा जास्त प्रभाव असं उद्या दाखवत आहे. कोकण किनारपट्टीला तेवढं वाऱ्याचा प्रभाव जास्त आणि पावसाची शक्यता तिथंच द्रोणी अवस्था झाल्यामुळे दुपारनंतर बनणार आहे. आणि इकडे कलबुर्गी, बिदर, कर्नाटक भागातून पाहायला गेलं तर कर्नाटकाच्या सुद्धा पूर्व भागातून जास्त पावसाची शक्यता आहे. पावसाचा अंदाज बघायला गेलं तर सावंतवाडी, आपले इकडे साक्री, पणजी म्हणजे गोव्याचं काही परिसर, दक्षिण पूर्व बाजूचा परिसर या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे आणि कर्नाटकातूनच पावसाची शक्यता उद्या जास्त दाखवत आहे. 4 दिवस तसंच कर्नाटकातूनच पावसाची शक्यता दाखवत आहे. उर्वरित भागात पावसाची शक्यता थोडी कमी आहे, तापमान वाढ होणार आहे.